राज्यासह देशाच्या राजकारणात जवळपास 5 दशकं आपला दबदबा निर्माण केलेल्या शरद पवारांना केंद्रीय निवडणूक आयोगानं मोठा दणका दिलाय. 6 फेब्रुवारी 2024 ही तारीख पवारांच्या राजकीय प्रवासात कायम ठळक अक्षरात लिहिली जाईल, कारण 84व्या वर्षी पवारांना निवडणूक आयोगानं त्यांच्याच पक्षाचं नाव आणि चिन्ह हे काढून घेतलं आणि मोठा धक्का दिला. त्यामुळे आता पवारांसोबत खंबीरपणे उभं राहण्यासाठी त्यांच्या समवयस्क, अत्यंत जुने आणि राजकारणातले सुरुवातीपासूनचे सहकारी पवारांसाठी मैदानात उतरलेले दिसत आहेत. असाच पवारांचा एक जुना आणि 80 वर्षांचा सहकारी आहे जो पवारांसाठी आता पुन्हा नव्या जोमानं कामाला लागलाय. कोण आहे तो सहकारी आणि पवारांविषयी त्यांच्या काय भावना आहेत तेच आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओतून. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. 6 फेब्रुवारी 2024 याच तारखेला केंद्रीय निवडणूक आयोगानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे नाव आणि घड्याळ हे निवडणूक चिन्ह अजित पवार गटाला दिलं. त्यानंतर 7 फेब्रुवारीला शरद पवार गटाला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार असं नवं नाव मिळालं. येत्या राज्यसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शरद पवार गटाला या नव्या नावानं निवडणुकीला सामोरं जावं लागणार आहे. त्यामुळे पक्षाचं नवं नाव जनसामान्यांपर्यंत आणि आपल्या तळागाळातल्या कार्यकर्त्यापर्यंत पोहोचवण्याचं मोठं आव्हान पवारांसमोर आहे. त्यामुळे शरद पवार गटातील तरुणांपासून ते अगदी वयोवृद्ध झालेल्या नेत्यांपर्यंत सगळेच शरद पवारांच्या मागे भक्कमपणे उभे राहिलेले दिसतात आणि ते आपल्या कार्यकर्त्यांनाही तसं आव्हान करतायत. असेच एक पवारांचे साथीदार म्हणजे जे राष्ट्रवादीच्या स्थापनेपासून पवारांसोबत आहेत ते म्हणजे माजी आमदार dadabhau kalamkar. नगरमधला पवारांचा जुना सहकारी, निष्ठावंत कार्यकर्ता आणि माजी आमदार असा दादा कळमकरांचा राष्ट्रवादीत पवारांच्या नेतृत्वातच मोठा राजकीय प्रवास झालाय. निवडणूक आयोगाच्या निकालानंतर दादा कळमकरांच्या निवासस्थानी सुद्धा हालचाली वेगानं घडताना दिसल्या. पवारांसोबत तरुणपणी काम केलेल्या जुन्या कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनीही कळमकरांच्या घरी गर्दी केली होती. खरं तर स्वतः दादा कळमकर हेच आता 80व्या वर्षात पदार्पण करतात, पण तरी पवारांसोबत झालेल्या अन्यायावर बोलताना ते भाजपावर चांगलेच खडेबोल सुनावतायत. 84 वर्षांच्या शरद पवारांच्या ऊर्जेसमोर भाजप हरलीय, त्यामुळेच पक्ष आणि पक्षाचं चिन्ह भाजपबरोबर गेलेल्या अजितदादांना दिलं गेलंय. शरद पवार यांच्यासोबत आम्ही पहिल्यापासून आहोत आणि राहणार असंही कळमकरांनी ठासून सांगितलंय. शरद पवार यांना सोडून गेलेल्यांची काय अवस्था झालेली आहे हे अनेकांना माहिती आहे. ते पुन्हा निवडणुकीत जिंकून आलेले नाहीयेत. पक्ष आणि पक्षाचं चिन्ह काढून घेतलं म्हणजे शरद पवार हरतील असं जर भाजपला वाटत असेल तर ते चुकीचं आहे असा टोला सुद्धा कळमकरांनी लगावला.
खरं तर शरद पवार हे दूरदृष्टी असलेले नेते आहेत, हे महाराष्ट्रासह देशानं अनुभवलंय. आज पंतप्रधान नरेंद्र मोदी गरिबांना मोफत अन्नधान्य वाटतायत, ते सुद्धा शरद पवारांमुळेच, कारण त्यांनी दूरदृष्टी ठेवून भारताला कृषीप्रधान देश बनवला आणि त्यातूनच भारत अन्नधान्यानं समृद्ध झाला आणि आज तेच अन्नधान्य गरिबांना पंतप्रधान नरेंद्र मोदी वाटत आहेत, असा दावा माजी आमदार दादा कळमकरांनी केलाय. सरकारनामाशी बोलताना कळमकरांनी पंतप्रधान मोदींसह भाजपाला सुद्धा चांगलंच धारेवर धरलंय. खरं तर केंद्रीय निवडणूक आयोगाच्या निकालानंतर शरद पवारांबरोबर असलेले त्यांचे जुने कार्यकर्ते चांगलेच सक्रिय झालेत. तर निवडणूक आयोगाचा निकाल हा बारामतीकरांसोबतच जनसामान्यांना मान्य नसल्याचंही एकेकडी पाहायला मिळतंय. कारण बापाला 5 लेकरं असली तरी बापाचं नाव कुणी पळवून नेत नसतं, अशा प्रतिक्रिया सुद्धा जनमानसानं बोलून दाखवल्यात. त्यामुळे निवडणूक आयोगाचा हा निकाल जरी पवारांविरुद्ध आला असला तरी या निर्णयामुळे पवारांची जनमानसातली प्रतिमा, त्यांच्या प्रतीची श्रद्धा, आस्था आणि सहानुभूती ही मोठ्या प्रमाणात वाढलेली दिसतेय आणि त्याचंच प्रत्यय आपल्याला येत्या निवडणुकांमध्ये सुद्धा पाहायला मिळू शकतं. तरी आपल्याला याविषयी काय वाटतंय, आपली मतं कमेंट करून नक्की सांगा. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर सकाळचं फेसबुक पेज फॉलो करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आपण जर यूट्यूबवर पाहत असाल आणि चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर ते आवर्जून करा. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.